चिकोडी येथील किवड मैदानावर RSS संघाच्या वतीने तालुका मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्याप्रसंगी शहरातून शानदार असे पथसंचलन काढण्यात आले. या पथसंचलनावेळी कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघटना संपूर्ण देश संघटित व्हावा व देशाकडे वाईट नजरेने पाहण्याची कुणाची हिंमत होऊ नये या एका विधायक हेतूने कार्यरत असल्याचे प्रतिपादन RSS चे प्रांत सहसंयोजक श्री हनुमंत मरळी यांनी केले. चिकोडी शहरातील किवाड मैदानावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेकडून आयोजित तालुका मेळाव्यात ते बोलत होते. पुढे ते म्हणाले, देशातील गुलामगिरीच्या भावनेचा नाश होऊन नागरिकांमध्ये स्वाभिमान, देशप्रेम, भारतीयत्व, हिंदुत्व, गौरवशाली संस्कृतीची जाणीव व्हावी याकरिता सरसंघ संचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांनी 1925 साली RSS ची स्थापना केली. आज ही संघटना जगातील सर्वात मोठी संघटना म्हणून ओळखली जात असून आज 90 लाख स्वयंसेवक जोडले गेले आहेत. संघटनेला जातीयवादी म्हणणाऱ्यांनी अगोदर संघाकडून भूकंप, पुरासारख्या आपत्कालीन वेळेत मदत केल्याचे जाणून घ्यावे. भारतावर प्रेम करणारे सर्वजण देशाच्या कल्याणासाठी व एकतेसाठी प्रत्येकाने राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेशी जोडावे असे त्यांनी यावेळी आवाहन केले आहे.
1925ರಲ್ಲಿ ಆರಂಭ ಆದ ಮೇಲೆ ಡಾಕ್ಟರ್ ಹೆಡ್ಗೇವಾರ್ ಅವ್ರನ್ನ ಕೇಳ್ತಾರೆ, ಡಾಕ್ಟರ್ ಜಿ, ಯಾವ ಉದ್ದೇಶಕ್ಕಾಗಿ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘವನ್ನ ಕಟ್ಟಿದಿರಿ ಅಂತ ಕೇಳ್ತಾರೆ. ಅವಾಗ ಡಾಕ್ಟರ್ ಹೆಡ್ಗೇವಾರ್ ಅವರು ಹೇಳ್ತಾರೆ, ಭಾರತೀಯರು ಒಂದಾಗಬೇಕು, ಹಿಂದೂಗಳು ಒಂದಾಗಬೇಕು, ಭಾರತ ಜಗತ್ತಿಗೆ ಜಗದ್ಗುರು ದೇಶ ಆಗಬೇಕು, ಭಾರತೀಯರು ಒಂದಾಗಬೇಕು, ಭಾರತ ಸರ್ವಾಂಗೀಣ ಉನ್ನತಿ ಆಗಬೇಕು, ಈ ದೃಷ್ಟಿಯಿಂದ ನಾನು ಸಂಘವನ್ನ ಕಟ್ಟಿದ್ದೀನಿ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಆ ವಿಷಯವನ್ನು ಇಟ್ಟುಕೊಂಡು ಸಂಘ ಆರಂಭ ಮಾಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಡಾಕ್ಟರ್ ಹೆಡ್ಗೇವಾರ್ ಅವರು ಮೊದಲು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಆರಂಭ ಆಯಿತು ಒಂದು ಶಾಖೆ. ಮೊದಲು ಕಾರ್ಯವನ್ನ ಮಾಡ್ತು, ಆಮೇಲೆ ಆ ಕಾರ್ಯದ ಬಗ್ಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಶುರು ಮಾಡ್ತು. ಜಗತ್ತಿನ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂಘಟನೆಯಲ್ಲೂ ಮೊದಲು ಹೇಳ್ತಾರೆ, ಆಮೇಲೆ ಮಾಡ್ತಾರೆ. ಸಂಘ ಹಾಗೆ ಶುರು ಆಗ್ಲಿಲ್ಲ, ಮೊದಲು ಮಾಡ್ತು, ಆಮೇಲೆ ಹೇಳ್ತು. ಮರಾಠಿಲಿ ಒಂದು ವಾಕ್ಯ ಇದೆ, ಕ್ರಿಯೆಯನ್ನ ಮಾಡದೇ ಇರುವಂತ ಮಾತಿದೆಯಲ್ಲ, ಅದು ನಾಯಿಯ ವಾಂತಿಗೆ ಸಮಾನ ಅಂತ ಇದೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಹೆಡ್ಗೇವಾರ್ ಅವರು ಯಾವ ಸಮಾಜ ನಿಸ್ಸತ್ವಾಗಿದೆ, ನಿರಾಭಿಮಾನ ಆಗಿದೆ, ಅವರಿಗೆ ಸಂಘದ ಶಾಖೆಯ ಮೂಲಕ ಮೈದಾನದಲ್ಲಿ ಆಟ ಆಡಿಸುವುದರ ಮೂಲಕ ಯಾವ ವಿಷಯವನ್ನ ಸಮಾಜಕ್ಕೆ ತುಂಬಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನ ಸಂಘದ ಶಾಖೆಯಲ್ಲಿ ತುಂಬಿದ್ರು. ಆನಂತರ ಸಂಘವನ್ನು ಆರಂಭ ಮಾಡಿದ್ರು. ಸಂಘ ಆರಂಭ ಆಯಿತು. ಸ್ವಲ್ಪ ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಭಾರತದ ಎಲ್ಲ ರಾಜ್ಯಗಳಿಗೆ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಸ್ವಯಂ ಸೇವಕ ಸಂಘ ಹೋಯಿತು.
यानंतर जोडकुरळी येथील सिद्धारूढ मठाचे श्री चिद्ध भवानंद स्वामीजी आशीर्वचनात म्हणाले, धर्म देशाचा जिव्हाळा तर भगवा आगीचे स्वरूप आहे. जो धर्माभिमान गमावतो तो असून देखील मृत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. त्याग हा पैशाच्या श्रीमंतीपेक्षा मोठा असून तो भारतीयांकडे असल्याचे ते यावेळी म्हणाले.
ಜ್ಞಾನಿಗಳು ಮೂರು ಲೋಕ ಹುಡುಕಿದ್ರು ಒಬ್ಬ ಜ್ಞಾನಿ ಸಿಗೋದು ದುರ್ಲಭ. ಅಂಥದ್ರೊಳಗ ಅನೇಕ ಸಾಧು ಸಂತ ಮಹಾತ್ಮರು ಮೆಟ್ಟಿದ ಪುಣ್ಯ ಭೂಮಿ ನಮ್ಮ ಭಾರತ. ಅತ್ಯಂತ ಶ್ರೀಮಂತ ರಾಷ್ಟ್ರ ನಮ್ಮ ಭಾರತ. ಧರ್ಮಾಭಿಮಾನಿಗಳು ಯಾವುದನ್ನು ಶ್ರೀಮಂತಿಕೆ ಎಂದಿದ್ದಾರೆ ಅಂದ್ರೆ ತ್ಯಾಗವನ್ನು ಶ್ರೀಮಂತಿಕೆ ಎಂದಿದ್ದಾರೆ. ಆ ತ್ಯಾಗದ ಆಧಾರದೊಳಗ ಅನೇಕ ಅನೇಕ ಲೀಲೆಗಳನ್ನು ತೋರಿಸಿ ಅದ್ಭುತ ಶ್ರೀಮಂತಿಕೆ ಮೆರೆದವರು ನಮ್ಮ ದೇಶದ ಮಹಾನ್ ಜ್ಞಾನಿಗಳು. ನಿಮಗೆಲ್ಲ ಗೊತ್ತಿರ್ಬೇಕು ಇತಿಹಾಸ. ಏನಿಲ್ಲ, ಒಬ್ಬ ಸಾದಾ ಸಾದಾ ಸಾಧು ಒಬ್ಬ ಮನಸ್ಸು ಮಾಡಿ ಬಂಗಾರದ ಮಳೆಯನ್ನು ಸುರಿಸಿ ಹಕ್ಕಬುಕ್ಕರಿಗೆ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಕಟ್ಟಿಕೊಟ್ಟಿರುವಂಥದ್ದು ನಮ್ಮ ಧರ್ಮ, ನಮ್ಮ ಪವಿತ್ರವಾದ ಧರ್ಮ. ಬರೇ ಸ್ವಲ್ಪ ಮನಸ್ಸು ಮಾಡಿದ್ರೆ ಸಾಕು, ಅಸಾಧ್ಯವಾಗಿದ್ದನ್ನು ಸಾಧ್ಯ ಮಾಡುವಂಥ.
यावेळी तालुक्यातील विविध ठिकाणाहून आलेल्या 2500हून अधिक गणवेशधारी स्वयंसेवकांनी सायंकाळी 4 वाजता RD high school मैदानातून वाद्यासह पथसंचलनास सुरुवात केली. पथसंचलन महावीर सर्कल, कित्तूर चन्नम्मा रस्ता, नगरपालिका कार्यालय, जुनी कोर्ट गल्ली, श्री दत्त मंदिर, ओतारी गल्ली, जैन पेठ, डंबरखूट, रविवार पेठ, हुद्दार गल्ली, सोमवार पेठ, श्रीकृष्ण चौक, गुरुवार पेठ, कित्तूर चन्नम्मा मार्ग, किवड मैदानापर्यंत शानदार पथसंचलन पार पडले. या मार्गावर महिलांनी रस्त्यावर रांगोळी घालून पुष्पवर्षाव करीत त्यांचे स्वागत केले. यावेळी PSI Sangamesh Hosmani, Basavaraj Awati, Sangamesh Didginal यांच्यासह अधिकारी व पोलीस कर्मचारी तैनात होते. या पथसंचलनावेळी advocate MI Harugeri, Sanjay Adke, Dhanyakumar Gunde, Jagdish Kavatagimath, Basavaprasad Jolle, Shrikant Kulkarni, Ravi Happannavar यांच्यासह 2500हून अधिक स्वयंसेवक उपस्थित होते. यावेळी स्वागत व आभार श्रीशैल ढंग यांनी तर सूत्रसंचालन विठ्ठल चन्नवर यांनी केले.